त्या म- केसमध्ये आमदार अभिमन्यू पवार यांचं नाव घेतलं पाहिजे. म्हणून नसल तर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ओबीसीच्या माध्यमातून आंदोलन करणार.
लातूर जिल्ह्यातील माऊली सोट या तरुणाची हत्या झाली आणि त्या हत्येवरून त्या माऊली सोट यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे सर हे रेणापूरमध्ये गेले होते. रेणापूरमधून टाकळी हे गाव आहे आणि त्या ठिकाणी ते गेले होते. सर, तुम्ही त्या ठिकाणी गेला होतात, नेमकं काय परिस्थिती काय दिसून आलं तुम्हाला?
नाही, त्या आज मी सकाळी टाकळी या गावाला गेलो. लातूरपासून एक पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर ते गाव आहे. त्या गावाला गेलो. मला तिथं मा अगोदरच माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी तिथला जो तरुण माऊली सोट म्हणून या तरुणाचं प्रेम प्रकरणामधून त्याची त्यांनी गावामध्ये बोलून घेऊन हत्या केली. या प्रकरणामध्ये वास्तविक पाहता एक एक महिना झालं आरोपी पकडल्या गेले नाहीत. मग मला सांगा की मला कळत नाही किंवा परळी जिल्ह्याला बीड जिल्ह्याच का बदनाम करायचं? लातूर जिल्ह्याला जिल्ह्यामधले जे काही ज्या ठिकाणी तिथलच्या शिंदे नावाच्या ह्याने मराठा समाजाच्या ह्यानी जो दहा पंधरा वीस एक जणांनी तिथं उभा राहून त्याचा त्या ठिकाणी त्याला एवढे बेदम मारलं, शेवटी ते बेसुध अवस्थेत पडलं आणि पुन्हा तिथून त्या पोलीसला जेव्हा येऊ दिलं तेव्हा त्यांनी तिथून उचललं. बाकीच्या लोकांनी गावात त्याच्या आईवडिलाला येऊ दिलं नाही. म्हणजे कोणची पद्धत आहे ही? मला कळत नाही तुमचं एक. आता शासन काय करतंय तिथं? शासन का लक्ष घालीत नाही? हां, आणि म्हणून एक लक्षात घेतलं पाहिजे की ही परिस्थिती तिथलचे त्याचे वडील शेतीमध्ये काम करणार आहे, तोही मुलगा I T I झालेला होता आणि तो I T I झाला होता तर प्रेम प्रकरणामध्ये जर यांना यांची मुलगी थांबवता आली नाही तर त्याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? त्या मुलीचं वय वीस वीस बावीस वर्षे वय होतं, मुलाचं वय अठरा एकोणीस वर्षे होतं. मग ह्यांना एवढी आपली मुलगी मोठी झालेली आहे, आपण तिचं लग्न करून द्यावं हे हे कळायला पाहिजे होतं. एके रात्री ती मुलगी, लोकांनी मला तिथं सांगितलं की एके रात्री ती मुलगी जवळजवळ रात्रीच्या चार पाच वाजता ती मुलगी त्यांच्या घरी आली, त्या मुलाच्या घरी आली. शेवटी त्यांच्या आई वडिलांना, भावाने, त्या मुलानं सुद्धा त्यांच्या लोकांना बोलून घेऊन त्या मुलीला सकाळी आठ वाजता त्या मुलीला त्यांच्या बोलून घेऊन त्यांच्या हवाली केलं की हे पहा रात्री मुलगी आलेली आहे बाबा, तुमची तुम्ही तिकडे घेऊन जा म्हणून. मग एवढं प्रामाणिकपणानं हे माणसं करत असताना धनगर समाजाची माणसं त्या ठिकाणी धनगर समाजाचे एक तीस चाळीसशे घरं आहेत, मराठा समाजाचे एक शंभर एक घरं आहेत, म्हणजे दंडमशाही करायची का?
एवढा मोठे एवढी ही आली कुठून एवढी मस्ती त्यांना सुद्धा, मग हे तर कळायला पाहिजे ना. अरे तुम्ही पंधरा पंधरा जण उभा राहून त्याला बोलून घेऊन मारता, त्या बिचाऱ्याच्या मनामध्ये काही नाही त्या मुलाच्या, आणि तुम्ही त्यांना मारता. मग तुमच्या तुमच्या बहिणीला असेल, तुमच्या तुमच्या मुलीला असेल, तुम्ही आवरायला पाहिजे, थांबवायला पाहिजे. आणि मला सांगा, प्रेम प्रकरणं कोण कुठं होत नाहीत मला सांगा ना, मग का ह्यांना सहन होत नाही? या या ह्याच्यामधून काही ह्या लोकांना की बाकीच्या इतर लोकांमध्ये हे प्रेम प्रकरणं होतात तर लोक लग्न करून देतात, तसं यांनी सुद्धा त्या ठिकाणी लग्न करून द्यायला पाहिजे होतं. काय बिघडलं? हा, म्हणजे एखाद्याचा जीव घ्यायचा ही कोणची पद्धत आहे? आणि मारायचं त्याला, बेदम मारायचं, आणि पोलीस येईपर्यंत त्यांच्या ते त्या लोकांना जवळ येऊ द्यायचं नाही. ते लोक दोनशे फुटावर त्यांनी थांबवून घेतले. हे सर्व काट्या कुऱ्हाडी घेऊन तिथं थांबलेले होते, अजिबात यायचं नाही म्हणले त्यांना लोकांना.
त्याची त्याची हत्या झाली तरी त्याच्या आई वडिलांना जवळ येऊ दिलं नाही.
लोक तो बेशुद्ध पडलेला होता आणि बेशुद्ध पडलेला असल्यानंतर पुन्हा नंतर त्या ठिकाणी पोलीसला बोलवलं आणि शेवटी पोलीस आला. पोलीससुद्धा जणू काय एखाद्या नागाला मारतेत असं आल्याबरोबर त्यांनी त्याच्या जवळची काठी घेऊन असं डवचलं, डवचून बघायले त्याला, तो मेला आहे का जिवंत आहे म्हणून. अरे वा पोलीस, वा पोलीस. तो शिंदे आणि गोडबोले हे नावाचे दोन पोलीस आहेत. त्या ठिकाणी एम I D सीमधलं police station आहे. ते पी I P I तिथलचे पी I ते Bede Dede P I Dede sorry हां P I Dede P I Dede त्या ठिकाणी येते. त्यांना जाऊन मी भेटलो, त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भेटलो मी. त्यांना मी विचारला जाब की तुम्ही हे असं का होते तुमचे लोक, का तुम्ही ह्या लोकांना तुम्ही पुन्हा जबाब विचारला नाही, का त्या लोकांना तुम्ही सस्पेंड केलं नाही? म्हणून माझी मागणी अशी आहे की त्या लोकांना, त्या दोन लोकांना, शिंदे आणि गोडबोले या दोघेही कॉन्स्टेबलला आणि एका जमादाराला सस्पेंड केलं पाहिजे. नसेल तर या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक होईल. हा उद्रेक पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल, हेही लक्षात ठेवा. छोट्या माणसाला, गरीब माणसांना मारायचं आणि पुन्हा नंतर ते दवाखान्यामध्ये, तिथं दवाखान्यामध्ये या पोलीस बहादरांनी काय केलंय, पुन्हा एक खाजगी गाडी त्यांना आणायला लावली, त्यांच्या आईवडिलांना, त्यांच्या चुलत्यांना गाडी आणायला लावली खाजगी, आणि त्या खाजगी गाडीत त्यांना टाकलं त्या मुलाला आणि दवाखान्यामध्ये घेऊन आले. हे मुला दवाखान्यामध्ये घेऊन आले लवकर, याचं काम होतं ना पोलीसच्या गाडीचं त्याच्या मागं मागं यायचं.
परंतु ह्या ठिकाणी ज्या लोकांनी तिथं मारलंय त्या लोकांची पार्टी खायला होते, ते पार्टी खात बसले हे दोघं जण पोलीस. किती म्हणजे बेशर्मेचा हा प्रकार आहे, किती म्हणजे बेछूटपणाचा प्रकार आहे, किती निर्लज्ज अशा प्रकार आहे ह्या. म्हणजे त्यांनी त्या पोलिसांनी त्यांच्याबरोबर ज्या मारले लोकांनी त्या मारल्या लोकांबरोबर पार्टी खात बसावं. वारेवा पोलीस खातं, वारेवा तिथला तो देडे पी आय वा. मी एस पी साहेबाकडे गेलो होतो, एस पी साहेबाची भेट झाली नाही, ते बाहेर कुठेतरी गेले होते. माझं एस पी साहेबाला बी आव्हान आहे की तुम्ही ताबडतोब तुम्ही ताबडतोब त्या दोघाला बी एका जमादार शिंदे आणि जो काही कॉन्स्टेबल जो काही गोडबोले आहे किंवा हा गोडबोले किंवा तो कुणी असेल जमादार पोलीस, त्या दोघांना एस पी साहेबाला माझी विनंती राहील की तुम्ही त्यांना ताबडतोब सस्पेंड करा, ताबडतोब सस्पेंड करा, त्या पी आयची तिथून बदली करा. त्या ठिकाणी हे झाल्याच्या नंतर दवाखान्यामध्ये एक पंधरा वीस दिवस तो मुलगा बेशुद्ध अवस्थेमध्ये होता. मग बेशुद्ध अवस्थेमध्ये असलेल्या मुलाला सुद्धा साधं त्या लोकांनी तिथं जाऊन पाहिलं नाही या पोलीसनं, लाज वाटायला पाहिजे. आणि म्हणून माझी मागणी या की या पोलीस डिपार्टमेंटबद्दल ही की त्या ठिकाणी एस पी साहेबांनी पूर्ण लक्ष घालून त्या ठिकाणी आपण हे करावं. अप्पर अप्पर साहेबांना आम्ही भेटून आलो तिथं, ते होते तिथं, त्यांना भेटलोत, परंतु मला त्या ठिकाणी एस पी साहेबाला भेटायचं होतं, मुद्दाम जाऊन भेटून त्यांना हे पूर्ण कहाणी मला सांगायची होती. ते देडे म्हणाले की मी हे सगळं ते एस पी साहेबाला सांगितलंय, एस पी साहेबांना काही निर्णय घेतला नाही. म्हणजे हे देडेचं आणि त्या कॉन्स्टेबल दोघांचं जमादाराचे यांचा खेळ आहे, यांनी हे केलेलं पाहिजे केलं आहे. म्हणून एस पी साहेबांनी त्यांना एका पूर्ण त्याची त्या दोघाला तिघालाही सस्पेंड करावं आणि त्याची बदली करून टाकावी देडे पी आय पी आयची, आणि ह्या दोघांना सस्पेंड जाग्यावर करावं, अशी मी त्यांना सूचना माझा विनंती करतोय. बोलत विचार
आता बाकी जी चर्चा झाली सांत्वनपर भेटीदरम्यान आणखीन कुटुंबियांची काय मागणी वगैरे?
नाही नाही मा मागणी अशी होती की त्याच्यानंतर पंधरा वीस दिवसांनी त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतरही एक दीड महिना दीड महिना पोलिसनी त्या देडेनी त्या लोकांना पकडलं नाही. आता किती लाजीरवाणी गोष्ट ही की दीड महिना आरोपींना पकडायचं नाही, त्या मुलाचा मृत्यू झाला आणि दीड महिना पकडत नाहीत तुम्ही, दीड महिना पकडल्या गेलं नाहीये. आणि म्हणून हे सुद्धा चुकीचं आहे, म्हणून याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. म्हणून म्हणून
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये किती आरोपी अटक आहेत आणि किती आरोपी फरार?
याच्यामध्ये म्हणून म्हणून माझ्या एस पी साहेबांना हेही सांगणं आहे की का मिळत नाहीत चाळीस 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 दिवस आरोपी का सापडत नाहीत?
का सापडत नाहीत? काय त्यांनी प्रकार केला, कुठल्या योजना केल्या, किती त्यांनी पथकं नेमले हेही त्यांनी सांगावेत. आणि म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणी आरोपी आहेत आठ, आठ पैकी त्यांनी नंतर आठ पैकी नंतर त्यांनी सहा लोक आरोपी केले आणि दोन त्या ठिकाणी फरार आहेत. मग ते फरार इतक्या दिवस कसे राहू शकतात? हा, मग मी असं म्हणतो, हे बीड जिल्ह्यामध्ये हे दिसतंय. अरे आमदार सुरेश धस, अरे आमदार प्रकाशदादा सोळंके, अरे आमदार अभिमन्यू पवार, अरे तुम्ही तर तुमच्या तिथं गावामध्ये तुमच्या जिल्ह्यात झाले ना, आणि त्याच्यामधला जो आरोपी एक पकडलेला आहे तो अभिमन्यू पवार, आमदार अभिमन्यू पवार यांच्या जवळचा, त्यांच्या जवळचा एकदम कार्यकर्ता आहे, त्यांच्या जवळचा एकदम कार्यकर्ता आहे. म्हणून त्या अभिमन्यू पवारची सुद्धा त्यांना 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 त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जो यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे तीनशे दोनचा, तशाप्रमाणे सुद्धा याच्यावर व्हायला पाहिजे. का नाही त्यांनी साधी जाऊन त्या तिथं त्या लोकांची तिथल्या त्या मुलाच्या आईवडिलाचं समाधान केलं नाही भेटून सुद्धा, का गेले नाही त्या ठिकाणी? अभिमन्यू पवार, अभिमन्यू पवारला बीडला येता येतं आणि तिथं तिथं जवळजवळ तिथं त्याच्या गावाला जाता येत नाही का? त्याच्या मतदारसंघापासून फार झालं ते एक पन्नास साठ साठ सत्तर किलोमीटर असेल, इकडे दोनशे किलोमीटरवर येता येते आणि त्या ठिकाणी त्यांना पन्नास साठ किलोमीटरवर जाता येत नाही का? अभिमन्यू पवारजी, हे तुमचं किती चूक आहे. म्हणून यांच्यावर सुद्धा, यांना सुद्धा जाब विचारला पाहिजे, यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की हे जे आता महाराष्ट्रभर फिरू लागलेले आहेत की वंजारा समाजानं ओबीसीच्या या यांना मारलं, संतोष देशमुखना मारलं, अरे आम्ही तर जगजाहीर सांगतो की त्यांना जे आरोपी आहेत त्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या, आमचं म्हणणं नाही आहे. तसं आता तुम्ही बी जाऊन तिथं म्हणा ना, याच्या संदर्भात तुम्ही मोर्चे काढा ना, याच्या संदर्भामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये सभा घ्या ना, म्हणजे खरे तुम्ही आमदार, खरे तुम्ही लोकसेवक हे समजू आम्ही. जातीच्या नावाखाली फिरून सगळं काही गोष्टी करायच्या का, हेही मला आपल्याला सांगायचं आहे. म्हणून सुरेश धस असेल, अभिमन्यू पवार असेल, खासदार सोनवणे असेल, या प्रकाशदादा सोळंके असेल, या चौघांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आणि त्या जसा जिथं त्याचाही मारून, एकत्र बोलून मारून, त्या ठिकाणी तुडून मारून त्याचा मृत्यू गेलेला आहे दवाखान्यामध्ये, तसं त्यांनाही आता जाऊन तुम्ही त्या ठिकाणी मोर्चे काढा लातूरला जाऊन. लातूरच्या या माऊली सोटच्या प्रकरणामध्ये तुम्ही बी जा, लातूरला सभा घ्या, तिथून इकडं पर परभणीला सभा घ्या, तिकडं नांदेडला सभा घ्या, इकडं पुण्याला सभा घ्या, घ्या ना द्यायची सभा, का नाही? तुम्ही आमदार आहेत ना, आमदार म्हटल्याच्या नंतर खालच्या का मतदारसंघापुरता नाही, जेव्हा अधिवेशनमध्ये बोलताना तुम्ही चौकडचे प्रश्न मांडता, मग तसा हाही प्रश्न मांडून जरा फिरा ना, काढा ना. संतोष देशमुखची हत्या झाली याच्याबद्दल तुम्ही जे केलं याच्याबद्दल मला म्हणायचं नाही, त्याच्याबद्दल तुम्ही केलं बरोबर केलं, पण त्याच्यामध्ये तुम्ही एक चूक करता तुम्ही की आमदार मंत्री मंत्री महोदय धनंजय मुंडेंना तुम्ही राजीनामा द्या म्हणता, पंकजाताईंना राजीनामा द्या म्हणता, काय काय पद्धत आहे तुमची ही सुद्धा? म्हणजे तुम्ही जातीवादीवर जाता ना, लोकाला जातीवादीवर म्हणता ना, मग आता तुम्ही काय करणार आहे त्याच्यामध्ये हेही आम्हाला सांगा, हेही झालं पाहिजे.
सर, आपल्यासोबत कोण कोण उपस्थित होते त्या ठिकाणी सांत्वनपर भेटीदरम्यान?
ॲडव्होकेट डोणे साहेब, राम माने, अनिल डोयकर, रफिकबाई कुरेशी, भीमराव मुंडे, सूर्यकांत मुंडे इत्यादी अन्य काही कार्यकर्ते उपस्थित होते.
सर, हे हत्या तर झालेली, या हत्येच्या वरून काही आंदोलन वगैरे तुम्ही करणार?
नाही नाही याच्यामध्ये ह्याच्या त्यांच्याबरोबर संतराम गडदे, याच्यामध्ये मी पूर्ण महाराष्ट्रभर ओबीसीच्या माध्यमातून हे पूर्ण आम्ही महाराष्ट्राभर आंदोलन करणार पूर्ण. त्यांनी जर ताबडतोब त्या ठिकाणी त्या दोन त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, जमादार आणि एक कॉन्स्टेबल यांना सस्पेंड केलं पाहिजे, त्या पी आयची बदली झाली पाहिजे आणि त्या ह्याच्यामध्ये त्या केसमध्ये आमदार अभिमन्यू पवार यांचं नाव घेतलं पाहिजे. म्हणून नसल तर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ओबीसीच्या माध्यमातून आंदोलन करणार.
धन्यवाद. हे होते ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे सर आणि महाराष्ट्राभर हे आंदोलन जे आहे ते करणार असल्याचं म्हटलंय त्यांनी. अभिमन्यू पवार यांचं देखील या प्रकरणामध्ये नाव घेतलं पाहिजे अशी मागणी जी आहे ते महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते प्राध्यापक टी पी मुंडे यांनी केली. मात्र या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून याच प्रकरणादरम्यानचे देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फटसोबत Sachin Munde, Suryoday मीडिया, पीठ परळी.